आज एवढा नांगरू झालेला आहे.
हां
आता पेरणी चालली आहे ह्याच्यावर.
हां. नमस्कार मित्रांनो, kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पेरणीला सुरुवात झाली. पाऊस धोधो पडला. एक दिवस दोन दिवस असा पाऊस पडत होता कोकणामध्ये की लावणीसारखा पाऊस पडत होता. आणि आता आम्ही आलो आहे आता प्याट्यावरती. आता पेरणीला सुरुवात झाली. हा पूर्ण एरिया पाठीमागे बघू शकता, पूर्ण पाणी पाणी झाले. आणि असा जर सीझन असतो ना कोकणामध्ये, असं ज्यावेळेस ह्या वेळेस लावणी करतात, लावणीसारखं पाणी आहे पूर्ण. ज्यावेळेस भरपूर पाऊस असतो ना त्यावेळेस पूर्ण इकडं हौर असतो. हौर म्हणजे भरपूर पूर असतो. आणि आपण जिथे चालतो आहे ना त्यावेळेस ढोपरा ढोपरा पाणी असतं. तिकडे पुढे भारजा खाडीला पूर आलेला असतो. बघू शकता, हे समोर दिसतंय ना, हा पेरून झाला आहे, पण अक्षरशः खूप पाणी आहे. पेरणीसाठी एवढं पाणी नको, थोडं सुकी जमीन पाहिजे तर चांगलं असतं. ज्यावेळेस आव्हान खणतात ना त्यावेळेस खणता वेळ म्हणजे खूप सोपं जातं खणायला, नाहीतर कधी येतं. पण आता पहिल्यांदा नांगरून घेतो आहे आणि नंतर मग पेरणी करणार आहोत. बघू शकता अशा ठिकाणी असं चिखल आहे, असा चिखल नको व्हायला. मित्रांनो बघा, इकडे आहे ना बैलाचे पाय चिखलामध्ये जातात, म्हणजे बऱ्यापैकी जमीन ओली आहे. बघू शकता, ज्यावेळेस आपण पेरणी करतो ना त्यावेळेस जमीन सुकी असते आणि फक्त ढेपल्या निघत असतात. आणि पेरणी करतो त्यावेळेस ढेपल्या निघतात, त्यावेळेस आपण फोडत असतो, म्हणजे बारीक करत असतो. आता बारीक करायची गरज नाही. बघा, ओली जमीन दिसते तुम्हाला. आता
असे दिखले भास्कर निघाल का असा निघाला नाही.
सोडलं नाही बैल सोडलं नाही.
लागलं का म्हणजे येतो. हा का हा काय पडून गेला.
पाऊसच लय लागला त्याला काय करणार.
आता यायला मी धरले असते दुपारवर पुन्हा एक चोटा काढला असता. मी एकदा उभं नागरा धरलं की चालूच माझी उभं राहायचं नाही असं.
पण ह्यावर्षी पाऊस लय पडला,
नाही अच्छा.
नको पडायला एवढा पाऊस.
हो, रोहिणीच्या अगोदर पाऊस पडला, मग काय इलाज करणार, झाटा करणार आपण तुझ्या बाहेर.
हो,
हा साला जावे हसता माझं चूक सॉरी सॉरी जावे माझं चूक बोलला सॉरी सॉरी.
जावायला तुम्ही असं बोलताव ना, हां, जावायला राग येईल नाही तेव्हा तिकडे नांगर थोडे जावयानी. हां, जावायला राग आला मग
नाही तो येतो वाघ वाघ येईल ना घेऊन जा.
वाघ येतं.
आता नागर देखील घेतो एक वांगी जी आहे ना दाट ती पेरतो.
पाणी आहे पण ते काय.
कुठली झाडं? काजू, कलवाची की काजूची?
कलवाची. कलवाची 12 कलवा आणि 5 काजू एकटं लावलं.
मस्त.
एवढं करून
कुठं लावलं?
नाशिक मग 2 फक्त इथे लावलं.
बघू शकता इथं पूर्णपैकी तरवा नांगरून झालं आहे. आता नांगरून झाल्यानंतर बोलतात त्यावरती पेरणी करायची आहे भाताची. आणि शेवटचा मला वाटतं वर आहे आणि इथून ते एवढा पूर्ण तवरा नांगरून झाला आहे. आणि ह्या साईडला कुदल्याचं काम चालू आहे. जो खोटवाल असतं म्हणजे जिथं बैल जाऊ शकत नाही तिथे कुदलतात आणि ते कुदलाचं काम तिकडे वर्षा करते.
हा पण महेश तिकडे आहे.
हां हां बोला बाबा, काय बोलता?
<laughs> नाही तू बोललास ना आज एवढा नांगरून झालेला आहे, आता पेरणी चालली आहे ह्याच्यावर.
हां हां हां.
हां बोलताय हां. <laughs>
इकडे आता आता भात पेरायचं आहे. तर भात काढण्याचं काम इकडे आई करते. हा या कुठला भात आहे? मसुरी. हा बियाणाचा भात मसुरी.
खाली गेला तर पाय जातील ना.
ह्या साईडलाच चिखल आहे, इथून एवढा बघा चिखल आहे. हां, अर्धा अर्धा पेरायला, अर्धा तिकडून अर्धा इकडून. आतमध्ये जाऊ शकत नाही कारण का आतमध्ये जायला पाय जातील आणि भात पण आतमध्ये चिखलामध्ये जाईल, मग ते उगवणार नाही. म्हणून बाहेरूनच आई पेरते कारण का चिखलवला चोंड आहे. ह्या साईडला चिखल आहे, वरती बऱ्यापैकी ह्या साईडला, म्हणून शेताच्या बांधावरूनच पेरणी चालू आहे. या साईडला बऱ्यापैकी सुका आहे. आता इकडे पेरणी करून झालेली दिसते. पेरणी करून झाल्यावर इकडे थोडासा होलटा मारते वर्षा, म्हणजे जाडी जाडी ढेपली असेल ना ती वरतून ढेपली मारून घेते आणि सरळ करून घेते. आणि तिकडे कमलाकर भाऊ कुदल्याचं काम चालू आहे.
यंदाची पेरणी म्हणा अशी होत आहे.
<laughs> यंदाची पेरणी तरव्याच्या बाहेरूनच पेरणी. तर आपली डाळ पेरून झाली, आता दुसरी डाळ पेरायला चालली. आता ही पूर्ण खलाटीच आहे, म्हणजे खलाटीतून असं सरळ बैल काय सोडले नाही आणि सरळ चालू आहे. तिकडे पुढे बघू शकता बैल जातात आणि दुसरा तरवा नांगरायला. आता इथून कमीत कमी खाली आहे 50-60-100 मीटरवरती खाली डाळ आहे, तिकडे घेऊन चाललो आहे बैलांना. टाकून झाल्यानंतर मधून वरा टाकतात. आता वरा टाकण्याचं काम चालू आहे. वरा टाकून झालं असे 2-3 वर मधलाच वरा टाकला म्हणजे 2 वऱ्यात एका वऱ्यात पूर्ण काम तमाम.
नांगरून झालं आहे. नांगरून झाल्यानंतर आता इथे पण भात पेरण्यात येईल. जसे ते अगोदरच्या तरव्याला आपण भात पेरला तसं इथं पण भात पेरण्यात येईल. नांगर सोडण्याचं काम तिकडे चालू आहे, तिकडे नांगर सोडतात. आणि असंच पूर्ण डाळ पेरून झाल्यानंतर सेम ढेपली मारण्यात येईल. आणि रोहिणी 25 तारखेला निघतात आणि आज कमीत कमी 1 ते 2 तारीख आहे. 2 तारखेला, आज तारीख किती 1 ना, आज 1 तारीख आहे आणि 1 तारखेला आम्ही पेरणी करतो. रोहिणी 25 तारखेला निघाली की आमच्या पेरण्या करतात अक्षरशः 25 आणि 26, 2 ते 27 ह्या 3-4 दिवसात आमच्या पेरण्या होत्यात. आणि आज आली तरी 1 तारीख आणि ह्या पेरण्या झाल्यात लेट. आणि मित्रांनो पावसामुळे पण जमीन ओली चिंब झाले, पाऊस पण दगा देतोय, येतोय, ऊन पडतोय, हे सर्व चाललं आहे पावसाचं. बैलांना सोडलं आहे, तर बैल निघाले, बैलाच्या तोंडात बघत झाली आहे, कारण का काय कुठं खाऊ शकत नाही म्हणून. तर मित्रांनो हा पेरणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata bye bye, take care. चला आता आपण चाललो आहे घरी. मित्रांनो खरं म्हटलं तर लावण्यासाठी पेरणीसाठी एवढं पाणी नको आहे. पेरणी नाही केली तर भात उगवणार नाही, भात उगवणार तर आपण लावणी होणार आहे, लावणी नंतर आपण कापणी नाही करू शकत, कापणी नाही केल्यानंतर आपण भात नाही काढू शकत, भात नाही काढलं तर आपल्याला शेतकऱ्याला किंवा अन्नदात्यांना भात पुरू शकत नाही. ही अशी शेतकऱ्याची व्यथा आहे. पण लावणी करणं गरजेचं आहे, कष्ट करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचे कष्ट खूप असतात मित्रांनो, लक्षात घेतलं पाहिजे.